नमस्कार मंडळी, सकाळचे 5 वाजले होत आणि आता आम्ही जातो पावशेत. आज जावचा आमका शर्यतीक मोदग्यात कर्नाटक राज्यात पावशेत जातो. अभिषेकान बोलवलेल्यान 5 वाजताना, पण आता 5 वाजान गेलेले होत. बघूया आता काय करता जाऊन तो. तर मंडळी आता इथं पावशेत असा निजाम आता धुवून झालेलो असा, अभिषेकान धुतल्या ना, आमका जरा वेळ लागलो येऊ. मामा सर आता कासरे बदलता, काळोख असल्यामुळे काय दिसणार नाही. मंडळी काका सर दोरो बांधतो, दिसणार नाही.
अरे माझ्याकडे हो अजून बरे मस्त मोठी आहे का नाही? मोठी नाही.
मंडळी कासरे बदलून झाले तसे आता काकी आरती करता बैलाची. मंडळी सकाळी किती वाजताना जरी आम्ही बाहेर पडलो, किती जरी लवकर तरी काकी पहिली उठान बैलाची आरती करता आणि त्याच्यानंतरच आम्ही बैल घेऊन जातो. निजाम जरी किती जरी मारको असलो तरी काकी अजिबात काय करणार नाही, गपचूप उभं राहता.
आता बघ मरे.
बघू शकतास तुम्ही, नाहीतर आमका इतका खडे घेऊन गेलो असतो सांगा शकणार नाही. काकी आरती करता आणि काका सर गुलाल लावतात. निजाम आरती करून झाली तशी निजामाक आता टेम्पोमध्ये भरलेलो असा आणि आता आम्ही चाललो शर्यतीक. मंडळी असो बैल भरूचं कारण म्हणजे व्यवस्थित राहता. मंडळी 5:15 गेलेलो आणि सगळा करीपर्यंत आता वाजले 6 आणि बरोबर 6 वाजताना आम्ही बाहेर पडलेले असो. बघूया आता पोचाक किती वाजतात ते. मंडळी गजाली मारीत मारीत आता आम्ही जातो, बघूया किती वेळ लागता तो. आता आता येऊन आम्ही पोचलो दानोलेच्या लाटीकडे. लाटीकडे थांबलो, थंयसर सांगलो आम्ही आता शर्यतीक जातो म्हणान, परत येतलो. आणि पोलिसांनी पण आमका सहकार्य केल्यानी, कारण आमच्याकडे बैलाचो परवानो असा बैल नेवचो आणि आम्ही शर्यतीकच बैल नेतो ह्या आता तांकां माहीत जाल्लेलो असा, नाहीतर गाडयेवर नेवचा सगळा बंद असा. आता इलो आंबोली घाटात, आंबोली घाट चालू झालेलो असा. पुन्हा एकदा आंबोली घाट बघूया.
झाडा वाढतो तू आता बाहेर.
मंडळी, दर टायमाप्रमाणे आमका धुक्या मिळालेला असा. पावसाळ्यात तिकडे इला काय असाच असता. आंबोलीच्या मेन धबधब्याच्या पुढे इला काय धुक्या चालू होता.
कोणतरी गेलो असतो.
पुढे येऊन कानुरात थांबलो आणि हयसर मिरची भजी घेतली. पुढे आमका नाश्ता येवचा असा म्हणून आम्ही मिरची भजी घेतलेली. भजी खायत खायत आणि खड्डे मोजीत आम्ही जातो आता पुढे. तर मंडळी, आता येऊन आम्ही पोचलो, कर्नाटक बॉर्डर क्रॉस केलेली असा आणि इकडचे रस्ते बघू शकता तुम्ही कसे असत ते आणि मगाशी आमच्याकडचे बघलात.
बघ ब्लॉगमध्ये बरोबर गावलाय का नाही? मुंगळा आणि बैजा.
बघू शकताय, उजवीचा आहे तो मुंगळा आणि डावीला आहे तो बैजा.
आता त्याच्या मागे बघतो ढकतो आणि त्याची गावठी जोडी.
माझा काय नाही.
आणि हे असा ती त्याच्याची गावठी जोडी. पुढे इलो तर होय एक तर बैल आमका दिसलो. बरोबर 9 वाजलेले होत आणि आता आम्ही येऊन पोचलो मैदानावर. हयसर मैदान असा. सकाळी बरोबर 6 वाजता सुटलेलो आणि 3 तासात आम्ही येऊन पोचलो कर्नाटकात. अभिषेक हयसर गाडी रिवर्स लावता बैल उतरूच्यासाठी. सरळ करूक सांग. बैल उतरताना काय व्हिडिओ करूक गावक नाही. आता बैल उतरून घेतलो, कारण आम्ही इनमिन तीन माणूस इल्लेले होतो.
तिनो जाण उतरूच्या आटी लागलोय. आता बैलाक जागा बांधूच्या आटी शोधलो आणि हयसर बांधलो. आमचा ठरलेला असा जाग्यावर आणून बांधलो खंय येऊन नेलो तरी काय पहिलो घळणी मारूक घेता. बघू शकतास तुम्ही हातभर शिंग भुतूत घालतलो त्या वक्ताना बाहेर काढतलो, नाहीतर काय खरा नाही जात. निजाम हयसर घळणी मारता तोपर्यंत आम्ही गवात आणूक विसरलो. आमच्याकडे वला गवात असा, बघूया हयसर कोणाकडे गवात भेटता काय. तर या दादाकडे गेलो आणि गवात मागलो तर त्यांनी म्हटल्यान जा घेऊन जावा. एवढा आमका गवात दिल्यान त्याचे धन्यवाद. आता मामान येऊन निजामाक गवात समोर घातलेला, बघूया खाता काय. थोडा थोडा खा. तर मंडळी हयसर आता आम्ही धुमी घातलेली असा. मामा तुम्ही घालता. हयसर ह्यो गवात खाता. मंडळी मामान हयसर धुमी घातलेली असा आणि लंपीपासून संरक्षणसाठी. आणि एवढे ड्रायव्हराची वाट बघता, फोन लायता त्यांका.
हो, आलो मैदानात. हा ठीक आहे, चालेल. नाही नाही.
नमस्कार मंडळी, मी ऋषी घाडी नवीन व्हिडिओमध्ये तुमचा कर्नाटकमधून स्वागत असा. तर मंडळी आम्ही इलो आज शर्यतीक मोदग्याक आणि हयसर बघू शकतास मामा बसलो हा, थंयसर अभिषेक हा आणि आम्ही इकडे निजाम बांधलो, धुमी घातलो. 6 वाजता बाहेर पडलेलो आणि आता येऊन पोचलो. जवळजवळ 9:30 वाजले होत. बघूया तुमका दाखवते कशी इकडची शर्यत.
तिथे पाऊस नसतो.
मंडळी मैदान बघूच्या आटी आता आम्ही जातो. जोडी सुटतात खालसून आता अलाउन्सिंग केल्यानी हा. आणि अभिषेक खाली जातो आता.
त्याचबरोबर कोकण हिंद केसरी निजामचे मालक अभिजित वाटे या फलकावरती उपस्थित झाले. आपलं सहर्ष स्वागत.
मंडळी पहिली जोडी धावता बघू शकतास तुम्ही. इकडे कर्नाटक राज्यात चाबूक चालू असा, त्यामुळे बैलावर चाबूक मारतात. आणि हे हातीत चाबूक घेऊन असत ते आमच्या निजामचे एकनिष्ठ ड्रायव्हर असत हिंदकेसरी विक्रम आराडे, त्यांच्याबरोबर अभिषेक चर्चा. मंडळी बेळगाव घेवचा म्हणजे साधा काम नाही हा. थंयसर नियोजन करते पण लागतात आणि हे नियोजन करते असत आमचे दोन सुधाकर दादा आणि संदीप दादा, हे नियोजन करतात इकडचा. यांची साथ महत्वाची असता आमका आणि हे आमका इकडे साथ देतात. आता गाडी झुपाची टाइम झालेलो असा. अभिषेक आणि जयेश पाणी भरवतात. पाणी भरवून झाला तसा थोडा वेळ बैलाक नेऊन जाग्यावर बांधलो आणि आता झुपाच्या साठी खाली नेतो. मैदानात नेताना आमका तीन दोरी शिवाय पर्याय नाही. पहिल्यांदा जवळ धरून नेत, पण आता बैल काय ऐकणार नाही, त्यामुळे तीन दोरी लावचे लागतात. बघू शकता तुम्ही कसं हलयत नेता तो सगळ्यांका. खाली झुपाक नेताना असे नेतो खाली. आणि ह्यो असा आमचो कोकण एक्सप्रेस निजाम आणि त्याच्या जोडीक आज असा बघू शकतास तुम्ही ह्यो पतंग, स्पीड किंग पतंग. आणि ह्या निजाममुळे आमची किती ओळख झाली आहे ती बघा आमच्या कोकण एक्सप्रेस निजाम संघटनेची.
करताय अशा अनेक गुलालाचा मानकरी असलेला समुद्राचा बादशाह विहिरीमध्ये आणि तलाव, पण समुद्रात पोहण्याचा धाडस दाखवणारा मालक निजाम मैदानात आला आणि त्याच्या पाठोपाठ ज्यानं सोबत अनेक मैदाने गाजवले असा गोवन कोपकरांचा पतंग मैदानात आला. पांढरी बैल मैदानात आले की खिलार वंश जगला याचा अभिमान आणि स्वाभिमान दाखवण्याची गरज नाही. असा पतंग आणि
स्पीकर धड नाही, मधी मधी आवाज येणार नाही, नाही तर तुमका ऐकाक गावला असता. मंडळी, बैल खाली आणलो आणि आता झुपतोत, उभं राहून नाही बैल दुसरो. आता सुटात थोड्या वेळातच. बैल पळान इलो, त्याच्यानंतर डायरेक्ट नेऊन टेम्पोकडे बांधल्यानी. हयसर पाणी नेवच्यासाठी मी इलय खाली. पहिल्यांदा जंय बैल बांधलेलो होतो थंय. आता इलय पाणी घेऊन बैलाजवळ, पाणी दिलंय बैलाक. आज बैल जास्त दमलो, कारण बैलान झुपताना त्रास दिल्यान बरोबरच्या, त्यामुळे बैल जरा भियालो हा. मंडळी, इकडच्या मैदानात अशा प्रकारे हॉटेल असतात. जास्त करून फेमस इकडे भडंग असा आणि वडापाव. मी एक वडापाव खालोय आणि त्याच्यानंतर चाय घेतलोय. चाय मस्त होती. मंडळी, तुम्ही पण चाय पिऊ घ्या. आता मी मामाक भडंग घेऊन जातोय. वडापाव संपलेले, त्याची ऑर्डर दिली आहे, ती अभिषेक घेऊन पाठसून येता वडापाव दोन. बैल पळान इल्यानंतर जवळजवळ 1 तास आराम केल्यान आणि आता आम्ही बैलाक टेम्पोत भरलो आणि आता चाललो आम्ही घराक. मैदान अजून दिवसभर असा, कारण अजून बरेच जोडये पळाचे असत. त्याच्यानंतर संध्याकाळी निकाल लागतलो हा. चला तर मग मंडळी, आता आम्ही चाललो घराक. जाग्यावरनं सुटलेलो 1 वाजताना आणि आता 4 वाजताना येऊन पोचलेले असो आम्ही पावशेत. अभिषेक गरम पाण्यान बैलाक धुवून घेता आणि त्यानंतर आम्ही जातलो घराक. चला तर मग मंडळी, जर तुमका व्हिडिओ आवडलो असा तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, इन्स्टाक फॉलो करा. धन्यवाद.